आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम, तेही इन्स्टंट, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी. चला तर पटकन आपण रेसिपी पाहूया.
आज आपण बनवणार आहोत गिट्सचे गुलाबजाम. त्यासाठी आपण इथे गिट्सचं पाकिट घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे साखर, इथे घेतलेली आहे वेलची जायफळ पावडर, इथे दूध घेतलेलं आहे, तूप आहे आणि पाणी आहे. हे गुलाबजाम करताना आम्ही तुम्हाला अचूक माप सांगू. सगळ्यात आधी ना आपण गिट्सचं पाकिट ओपन करतोय आणि प्रमाणासाठी ना आम्ही मापाचं हे भांडं घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जर वाट्या असतील ना तर तुम्ही वाट्यांच्या मापाने घ्या. आमच्याकडे हे आहे, आम्ही असं घेतोय. 1 कप, 2 कप. 2ला पण पूर्ण भरून नाही आहे, असं थोडंसं कमी आहे त्यामध्ये. जे परफेक्ट जर प्रमाण विचारायचं असेल ना तर 120 ml आहे. आता ना हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, तर आपण दुधामध्ये मळून घेणार आहोत. आपण त्यासाठी ना दूध घेतलंय, त्याच प्रमाणाच्या वाटीमध्ये आम्ही दूध घेतलंय. सगळ्यात आधी ना आपण त्यात घालूया वेलची जायफळ पावडर. कोणाकोणाला ना नाही आवडत वेलची जायफळ पावडर घातलेली, तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, कारण तसंही त्या पॅकेटामध्ये सगळे इंग्रेडियंट्स मिक्स असतातच. आता यातनं आपण थोडं थोडं दूध घालून मळून घेणार आहोत. आपल्याला हे सॉफ्ट मळून घ्यायचं आहे, कारण जितकं सॉफ्ट आपण मळू ना तितके सॉफ्ट आपले गुलाबजाम पण होणार आहेत.
हे पहा, पीठ तुम्हाला आम्ही दाखवतो कितपत झालंय. हे बघा, अगदी सॉफ्ट आहे. आता हे तुम्हाला वाटत असेल की म्हणजे हे एवढं सॉफ्ट का, तर तुम्ही हे थोडा वेळ झाकून ठेवून द्या, ते बरोबर आपल्याला जसं हवं आहे तसंच होणार आहे. तर आपण हे आता थोड्या वेळासाठी झाकून देऊया. आता ना आपल्याला करायचा आहे साखरेचा पाक. तर साखरेच्या पाकासाठी ना आपण हे 1 कप भरून साखर, 2 कप आणि 2.5 कप झाले, अर्धा कप अजून टाकतोय आपण. आता त्यामध्ये आपण पाणी घालूया, 1 2 2.5. आता हे ना आपल्याला छान उकळवायचं आहे, ह्याचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला साखरेचा. यामध्ये आपण घालूया वेलची जायफळ पावडर आणि साखर किती घेतल्या याचा परफेक्ट अंदाज हवा असेल ना तर आपण साखर 0.75 किलो घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आता हा पाक करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला हा गुलाबजामसाठी हवा आहे पाक, त्यामुळे ना हा पाक ना आपल्याला 2 तारीचा करायचा आहे, एवढं आपण लक्षात ठेवायचं. एकीकडे ना आपला पाक तयारच होतोय, तर दुसरीकडे आपण काय करायचंय, आपण गुलाबजामचे जे गोळे आहेत ना ते तयार करून घेऊया. थोडा जोर द्यायचा हाताच्या पंजाचा आणि करून घ्यायचं की जेणेकरून ना ते उघडायला नको तेलामध्ये. आणि तुम्ही पाहत असाल, हा पहा आपला गोळा अजिबात कुठे तडा गेलेला नाहीये. त्यासाठी पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. अशा प्रकारे ना आपण सगळे गोळे तयार करून घेऊया.
मित्रांनो, आपले गोळे ना तयार झालेले आहेत. आता आपण काय करायचं, इथे आपण तूप पण गरम करत ठेवलेलं, ते गरम झालंय. आता आपण ना त्यात एक एक गोळे सोडूया गुलाबजामचे. हे ना छान फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. आपल्याला ना गोल्डन कलर हवाय गुलाबजामसाठी, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचं. आणि फ्राय करताना आपण स्लो आचेवर करायचंय, कारण आपण फास्ट ठेवली ना तर वरचं जे कोटिंग आहे ना ते असं लाल दिसतं, पण आतून गुलाबजाम शिजत नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं स्लो गॅसवरच करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम ना झालेले आहेत. आता ना आपण हे काढून घेऊया. इथे ना आपला पाक पण तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते कसा पाहिजे आपल्याला तो. अशी तार आली पाहिजे. हा, आता आपण गॅस बंद करूया. आता ना आपण त्यात गुलाबजाम घालून घेऊया. आता हे आपल्याला ना एक तास तरी असेच ठेवायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये ना आतमध्ये पाणी व्यवस्थित मुरला पाहिजे तो पाकाचा. हे आता आपण झाकण मारून ठेवून देऊया. मित्रांनो, आपले गुलाबजाम ना मस्तपैकी रेडी झालेले आहे. दिसतायत की नाही टेम्पटिंग? आता मी तुम्हाला ना किती सॉफ्ट झाले ते दाखवते. पाहिला, अगदी सॉफ्ट झालाय आणि लगेच तुटला गेला आणि त्यात पाणी पण छान मुरलं गेलंय. मग तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब एकदाचं करून टाका, त्याशिवाय तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओज मिळणार नाही. त्यासाठी एकदाचं करून टाका. आणि आपण आता पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.